जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील गोसावी गल्ली येथे सार्वजनिक शौचालयाची दयनीय स्थिती बनल्याने मनसे या राजकीय पक्ष कार्यकर्त्यांनी केलं ठिय्या आंदोलन. शिवाजीनगर पोलीस ठाण्यानजीक गोसावी गल्लीत पे अँड यूज हे शौचालय रस्त्यालगत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून हे खराब अवस्थेत आहे. येथे पाण्याची सुविधा नाही, यामुळे या भागातील महिला, वृद्ध, लहान मुलं व नागरिकांना अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दहा मार्चला महापालिकेला निवेदन देऊन माहिती दिली होती, तरीही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने नागरिकांमध्ये संताप होता. अखेर मनसेच्या वतीने शुक्रवारी तेरा जून रोजी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनसे शिष्टमंडळाने नगर अभियंता व जल अभियंता यांच्याशी चर्चा केली. मग अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं आणि सोमवारपासून शौचालयाचं काम सुरू होईल अशी ग्वाही दिली. तसेच या परिसरात साठणाऱ्या कचऱ्यामुळे लोकांना त्रास होतो, पालिकेने घंटागाडी वेळेत पाठवावी अशी आग्रही मागणी केली. या आंदोलनात मनसेचे शहर अध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शहर उपाध्यक्ष विशालअण्णा गोसावी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. महिला आघाडीच्या लक्ष्मीबाई साळुंखे, आरती जुवे, अश्विनीताई गोंदकर आदी कार्यकर्त्यांचीही उपस्थिती होती. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाविरोधी मनसे पुन्हा आक्रमक झाल्याचं या निमित्तानं दिसलं. तर दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी झाली नाही तर अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला आहे. तर मनसेच्या सामाजिक भूमिकेमुळे नागरिक, महिला, पुरुषातून समाधान व्यक्त होत आहे. सत्यमुखच्या वतीने आपणास आनंदाने कळवण्यात येत आहे की आपण कोणीही संपादक यांना बातमी पाठवू शकता. त्यांचा व्हॉट्सॲप नंबर आहे त्र्याण्णव बावीस पस्तीस अकरा चौऱ्याण्णव. या व्हॉट्सॲप नंबरवर फोटो, व्हिडिओ बातमी प्रसिद्धीसाठी पाठवू शकता. कोणीही पाठवू शकता आणि ती बातमी मोफत प्रसिद्ध केली जाईल. सत्यमुख चॅनलचा पूर्ण खर्च संपादक हे स्वतः करतात. जाहिरात किंवा कोणत्याही मार्गाने पैसे घेतले जात नाहीत. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.